कंधार तालुक्यातील एकोणीस गावाला अतिवृष्टीचा फटका. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भर पावसात केली पाहणी. सविस्तर बातमी अशी की जिल्ह्यातील कंधार तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. बुधवारी रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे अनेक गावाला फटका बसला होता. शिवाय अनेक गावाला पाण्याने वेढा घातल्याने संपर्क तुटला. ढगफुटी सदृश पावसामुळे कंधार तालुक्यातील नंदनवन, चिखली, सावळेश्वर, औराळा, मंगलसांगवी, दाताळा, आलेगाव, शिराढोण, दिंडा, गुंडा, कौठा, बाल बारूळ, तेलूर, येलूर, काटकळंबा, जोमेगाव, उमरा, धनंज खुर्द, ला लाडका या गावामधील अनेक घरामध्ये पाणी शिरले होते. दरम्यान लोहा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली. नागरिकांना हात जोडून विनंती केली की आपण घराबाहेर पडू नये व नदीकाठच्या नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी राहावे. तसेच या ढगफुटी संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांना या संदर्भात दूरध्वनीद्वारे आढावा सांगितला आहे.
हॅलो साहेब. हां साहेब, प्रताप बोलतो साहेब. ढगफुटी अक्षरशः कंधार आणि लोहा तालुक्यात झाली. तुम्ही अनेक तहसीलदार आहोत तिथं. पहाटे अडीच तीन पासून पाऊस आहे आणि सात आठ गावामध्ये म्हणजे अं, भयानक चित्र निर्माण झाले. तुम्हाला आपल्या कानावर माहिती झाली की तसं. हो सर. हा सर, एका ठिकाणी लोक अडकले, कलेक्टर साहेब पाठवत आहेत. हा हा तहसीलदारांना देऊ का?
सर नमस्ते. अ, सर, या ठिकाणी सात आठ गावामध्ये ढगफुटीचं दृश्य पाऊस झालाय, त्याच्यामुळं भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे आणि एक भूकमारी म्हणून एक गाव आहे, ते जरा पाण्यानं वेढलं गेले सर. आम्ही सगळेजण फील्डवर आहेत सर. रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांनाही अ, हे करतो सर, शिफ्ट करतो सगळ्यांना sir. Sir thank you.
Kandhar आणि लोहा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे. अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे. आपण हे सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये. नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं. शासन त्याच्यासाठी अग्रेसिव्ह आहेत.
आत्ताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचं माझं बोलणं झालेलं आहे. त्यांनी मान्य जिल्हाधिकारी, मान्य तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं सर्व नागरिकांना, सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका. नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो. जनावरं सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना माननीय शिक्षणाधिकारी देत आहेत, किंवा शाळेमध्ये मुले पाठवू नका, अशा पद्धतीची विनंती माझी आपल्या माध्यमातून सर्वांना.